नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. आसियान देशांबरोबरचे घनिष्ठ संबंध भारताच्या अॅक्ट ईस्ट धोरणाचा परिपाक असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या अनुदानाचा निम्मा वाटा केंद्र सरकारने उचलावा, महाराष्ट्राची केंद्राकडे मागणी. राजधानी, दुरांतो आणि शताब्दी एक्सप्रेसच्या भाड्यात 9 सप्टेंबरपासून विक्रीनिहाय वाढ करण्याचा रेल्वे मंत्रालयाचा निर्णय. नागपूरमधल्या प्रस्तावित बुध्दिस्ट सर्किट प्रकल्पासाठी केंद्र सरकारकडून 100 कोटी रुपयांचा निधी. ज्येष्ठ कवी नलेश पाटील यांचं प्रदीर्घ आजाराने मुंबईत निधन. आणि अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत गतविजेता अँडी मरेचं आव्हान उपांत्यपूर्व फेरीत संपुष्टात. नमस्कार, बातम्या विस्ताराने. आसियान देशांबरोबरचे घनिष्ठ संबंध भारताच्या अॅक्ट ईस्ट धोरणाचा परिपाक असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज आसियान शिखर परिषदेत सांगितलं. आपल्या छोटेखानी भाषणात त्यांनी दहशतवादाविरुद्ध लढण्यासाठी एकत्रित प्रयत्नांची गरज असल्याचंही स्पष्ट केलं. आसियान देशांमध्ये राजकीय सुरक्षा सहकार्य आवश्यक असल्याचंही ते यावेळी म्हणाले. मोदी आज अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ओबामा यांच्यासह अन्य राष्ट्रप्रमुखांचीही भेट घेणार आहेत. काल लाओ PDR इथे आगमन झाल्यानंतर मोदी यांनी जपानचे पंतप्रधान शिंजो आबे यांची भेट घेऊन दहशतवाद आणि अन्य द्विपक्षीय मुद्द्यांवर चर्चा केली. दहशतवादाविरोधात लढण्यासाठी जपान भारताला सर्वतोपरी सहकार्य करेल, तसंच जपान कधीही दहशतवादासमोर झुकणार नाही असं आबे यांनी यावेळी सांगितलं. आसियान देशांमधले संबंध अधिकाधिक दृढ करण्यावर उभय नेत्यांनी यावेळी भर दिला. राज्यातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या अनुदानाचा 50% वाटा केंद्र सरकारने उचलावा अशी मागणी सहकार आणि पणन मंत्री सुभाष देशमुख यांनी काल नवी दिल्लीत केली. दिल्लीतल्या परिवहन भवनात भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत देशमुख यांनी ही मागणी केली. बैठकीला केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री राधामोहन सिंग, अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री रामविलास पासवान उपस्थित होते. राज्यातल्या कांदा उत्पादकांचं होत असलेलं नुकसान विचारात घेऊन राज्य सरकारने या शेतकऱ्यांना प्रति क्विंटल 100 रुपये अनुदान देण्याचं ठरवलं आहे. यापैकी 50% वाटा केंद्राने उचलावा अशी मागणी देशमुख यांनी यावेळी केली.
अशा प्रकारची तरतूद केंद्र शासनाकडे नसल्यामुळे केंद्रीय मंत्रिमंडळाच्या येत्या बैठकीत हा विषय नसल्यामुळे केंद्रीय हा विषय मांडून त्यावर सकारात्मक निर्णय घेतला जाईल असं आश्वासन राधामोहन सिंग आणि रामविलास पासवान यांनी देशमुख यांना दिलं आहे. कांदा नाशवंत असल्यामुळे त्याची वाहतूक तातडीने होऊन शेतकऱ्यांचं नुकसान टळावं यासाठी कांदा वाहतुकीवरही केंद्र सरकारने अनुदान द्यावं अशी मागणी देशमुख यांनी या बैठकीत केली. या संदर्भात चर्चा करून लवकरात लवकर निर्णय घेण्यात येईल असं आश्वासन नितीन गडकरी यांनी दिलं आहे. राजधानी, दुरांतो आणि शताब्दी एक्सप्रेसच्या प्रवासासाठी येत्या 9 सप्टेंबरपासून विक्रीनिहाय तिकीट दर प्रणाली लागू करण्याचा निर्णय रेल्वे मंत्रालयाने घेतला आहे. या निर्णयानुसार प्रत्येक 10% तिकिटांच्या विक्रीनंतर पुढच्या तिकीट दरात 10% वाढ करण्यात येईल. त्यामुळे सुरुवातीची 10% तिकीटं घेणाऱ्या प्रवाशांना मूळ रकमेत तिकीट उपलब्ध होईल. नंतर मात्र 10% वाढ 3 टप्प्यांपर्यंत करण्यात येईल. म्हणजेच पहिल्या 10% तिकीट विक्रीनंतर भाड्यात 10% तर नंतरच्या 10 म्हणजे 20% पुन्हा मूळ भाड्याच्या 10% तर 30% तिकीट विक्रीनंतरही मूळ भाड्यात 10% भाडेवाढ होणार आहे. प्रथम वर्ग वातानुकूलित आणि एक्झिक्युटिव्ह वर्गाच्या सध्याच्या भाड्यात मात्र कोणतीही वाढ करण्यात येणार नसल्याचं रेल्वे मंत्रालयाने स्पष्ट केलं आहे. आरक्षण शुल्क, खानपान सुविधा तसंच सेवा करातही कोणतीही वाढ करण्यात आलेली नाही. पोलीस स्टेशनमध्ये प्राथमिक माहिती अहवाल अर्थात FIR दाखल झाल्यानंतर 24 तासांच्या आत तो संकेतस्थळावर प्रदर्शित करण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने सर्व राज्य तसंच केंद्रशासित प्रदेशांना दिले. मात्र दुर्गम भागात जिथे इंटरनेटची सुविधा नाही अशा ठिकाणी ही कालमर्यादा 72 तास असावी असे निर्देश न्यायमूर्ती दीपक मिश्रा आणि सी नागप्पन यांच्या खंडपीठाने दिले आहेत. तथापि बंड तसंच स्त्रिया आणि बालकांविरोधातील लैंगिक अपराध यासारख्या गुन्ह्यांना त्यातून वगळण्यात आलं आहे. युथ लॉयर्स असोसिएशन ऑफ इंडियाने दाखल केलेल्या याचिकेवरील सुनावणी दरम्यान न्यायालयाने हे निर्देश दिले. सातबारा संगणकीकरण आणि दुरुस्त्यांचं काम तलाठ्यांनी तातडीने पूर्ण करून डिजिटल इंडिया मोहिमेला हातभार लावावा असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. डिजिटल इंडिया मोहिमेअंतर्गत ई म्युटेशनबाबतचा आढावा मुख्यमंत्र्यांनी मुंबईत घेतला, त्यावेळी ते बोलत होते. तलाठ्यांनी 3 महिन्यात काम पूर्ण करून खातेदारांना बिनचूक संगणकीकृत सातबारा उपलब्ध करून द्यावा असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. या कामात तलाठ्यांना ज्या अडचणी येत आहेत त्या सोडवण्यासाठी सर्व संबंधित विभागांनी आवश्यक ती कार्यवाही तातडीने पूर्ण करावी असे निर्देशही त्यांनी दिले.
अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक नरेंद्र दाभोलकर यांच्या हत्येप्रकरणी सनातन संस्थेचा सदस्य वीरेंद्र तावडे विरोधात गुन्हे अन्वेषण विभाग अर्थात सीबीआयने आरोपपत्र दाखल केलं. पुण्यातल्या प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्यांकडे सीबीआयने काल हे आरोपपत्र दाखल केलं. या आरोपपत्रात वीरेंद्र तावडे मुख्य सूत्रधार तर विनय पवार आणि सारंग अकोलकर यांची नावं आरोपी म्हणून नमूद करण्यात आली आहेत. अकोलकर आणि पवार हे दोघे देखील सनातनचे सदस्य असून मडगाव बॉम्बस्फोटात हात असलेले अकोलकर फरारी आहेत. प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी VB Gulve Patil यांच्या न्यायालयात 24 पानी आरोपपत्रासोबत सीबीआयने 20 टिप्पणीही सादर केली. दाभोळकर यांची पुण्यात 20 ऑगस्ट 2013 साली हत्या करण्यात आली होती. अहमदनगर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष शौकत जहागीरदार यांच्यासह 5 जणांविरुद्ध संगमनेर पोलीस ठाण्यात काल ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 4 दिवसांपूर्वी 2 समाजात वाद होऊन हाणामारी झाली होती. त्यानंतर भिल्ल समाजाच्या लोकांविरुद्ध अन्य एका समाजाने केलेल्या तक्रारीवरून 307 आणि अन्य कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर भिल्ल समाजाने केलेल्या मागणीनुसार संबंधित लोकांविरुद्ध अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधात्मक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघाची म्हणजेच गोकुळ दूध संघाची 54वी वार्षिक सर्वसाधारण सभा काल कोल्हापूरमधल्या ताराबाई पार्क कार्यालय परिसरात झाली. यावर्षी दूध उत्पादकांना म्हशीच्या दुधामागे प्रति लिटर 2.25 रुपये तर गाईच्या दुधासाठी 1.25 रुपया फरक देण्याची घोषणा अध्यक्ष विश्वास पाटील यांनी यावेळी केली. सभेमध्ये नगरसेवक सुनील कदम आणि माजी गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांच्यात जोरदार शाब्दिक चकमक उडाली. ज्येष्ठ संचालक अरुण नरके यांनी यावेळी मध्यस्थीचा प्रयत्न केला. अमूल डेअरीने निर्माण केलेलं आव्हान आपल्यासमोर आहे, आपसात भांडत राहिलो तर अडचणी यायला वेळ लागणार नाही असं सांगत सर्वांनी मिळून काम करूया असं आवाहन नरके यांनी केलं. सभास्थळी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. नागपूर शहरातल्या दीक्षाभूमी, ड्रॅगन पॅलेस आणि चिंचोली या भागांना परस्परांशी जोडणाऱ्या प्रस्तावित बुद्धिस्ट सर्किट प्रकल्पासाठी केंद्राकडून 100 कोटींचा निधी देण्यात येणार आहे. हा निधी केंद्राच्या स्वदेश दर्शन योजनेतून दिला जाईल अशी माहिती केंद्रीय पर्यटन राज्यमंत्री डॉक्टर महेश शर्मा यांनी काल नवी दिल्लीत दिली. परिवहन भवनात भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्या अध्यक्षतेखाली बुद्धिस्ट सर्किट संदर्भात बैठक झाली. या बैठकीला शर्मा यांच्यासह राज्याचे पर्यटन मंत्री जयकुमार रावल, नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, महापौर सुलेखा कुंभारे यांच्यासह वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.
नागपुरात देशविदेशातून येणाऱ्या पर्यटक आणि बुद्धधर्मीय अनुयायांना दीक्षाभूमी, ड्रॅगन पॅलेस आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वस्तूंचं संग्रहालय या असलेल्या चिंचोलीला सुलभरित्या भेट देता यावी या हेतूने या तिन्ही भागांना परस्परांशी जोडणारी ही योजना तयार करण्यात आली आहे. या प्रकल्पाला केंद्राने आर्थिक सहाय्य करावं या मागणीसाठी आजची बैठक आयोजित करण्यात आली होती. शिवकालीन इतिहासाची पार्श्वभूमी असलेल्या किल्ले पन्हाळ्याने स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत कात टाकली आहे. राजकीय इच्छाशक्ती आणि लोकसहभागातून पन्हाळा परिसर हागणदारी मुक्त झाला आहे.
आणि परिसर मिळून 3100 एवढी लोकसंख्या आहे. यातील 104 कुटुंबांना स्वतःची शौचालयं नव्हती. पन्हाळा गिरीस्थान नगर परिषदेनं प्रसंगी स्वतःचा निधी वापरून या 104 कुटुंबांना शौचालयासाठी निधी उपलब्ध करून दिला.
शासनाच्या अनुदानाची वाट न पाहता नगरपालिका फंडातून मागेल त्याला शौचालय देण्यात यावा या अर्थी नगर परिषद कर्मचाऱ्यांमार्फत सर्वे करण्यात आला. कर्मचाऱ्यांच्या मदतीने नागरिकांच्या घरोघर जाऊन त्यांना अर्ज भरण्यास लावले, शौचालयाची मागणी करणारे अर्ज व त्याचबरोबर त्यांच्याकडून एक शपथपत्र घेण्यात आलं की आपण उघड्यावर शौचालयाला न जाता सार्वजनिक शौचालयाचा वापर करायचा.
या योजनेला चांगला प्रतिसाद मिळाला.
नगरपालिकेनं शासनाच्या मदतीची वाट न पाहता शौचालय बांधणीसाठी स्वतःहून प्रयत्न केले, जनजागृती केली.
शासनाच्या अनुदानाची वाट न पाहता नगरपालिका फंडातून मागेल त्याला शौचालय देण्यात यावा या अर्थी नगर परिषद कर्मचाऱ्यांमार्फत सर्वे करण्यात आला. कर्मचाऱ्यांच्या मदतीने नागरिकांच्या घरोघर जाऊन त्यांना अर्ज भरण्यास लावले, शौचालयाची मागणी करणारे अर्ज व त्याचबरोबर त्यांच्याकडून एक शपथपत्र घेण्यात आलं की आपण उघड्यावर शौचालयाला न जाता सार्वजनिक शौचालयाचा वापर करायचा.
पन्हाळा नगर परिषदेनं 1974 सालीच हागणदारी मुक्तीचा प्रयोग स्वतःहून केला होता. त्यावेळी 10 लोकांनी शौचालय बांधली आणि काही कारणास्तव ती मोहीम थांबली.
पन्हाळा नगरपालिकेकडे पहिल्यांदा संडास नव्हते आमच्याकडं, आम्हाला असं बाहेरच जावं लागत होतं. पण आता पन्हाळा नगरपालिकेने प्रत्येकी घरटी संडास बांधून दिले, त्यांना लोन काढून दिले, परत त्यांच्याकडून आता व्यवस्थित त्यांना अनुदान देऊन जे त्यांनी आता संडास बांधून घेतले, त्यामुळं आता प्रत्येक पन्हाळा नगर पन्हाळ्यातून आमच्या हागणदारी मुक्त झालेली आहे.
एकंदर काय तर नागरिक आणि प्रशासन यांच्या एकत्रित प्रयत्नांमुळे पन्हाळा गिरीस्थान हागणदारी मुक्त झाल्याचं पन्हाळकरांना समाधान वाटत आहे.
सांगली जिल्हा परिषदेतर्फे काल बिरणवाडी इथे आयोजित केलेल्या राष्ट्रीय आरोग्य मोहिमेत शाळकरी मुलांना जंतनाशक गोळ्यांचं वाटप करण्यात आलं. मातीतून पसरणाऱ्या जंतूंमुळे मुलांमध्ये आतड्याचा कृमिदोष आढळतो. त्यामुळे रक्तक्षय होऊन मुलांची शारीरिक आणि बौद्धिक वाढ खुंटते. यावर व्यापक उपाययोजना करण्यासाठी जिल्हा आरोग्य विभागाने येत्या 20 सप्टेंबरपर्यंत बालकांची आरोग्य तपासणी आणि जंतनाशक गोळ्या वाटप करण्याचा उपक्रम हाती घेतला आहे. या मोहिमेचं उद्घाटन जिल्हा परिषद अध्यक्ष स्नेहल पाटील आणि उपाध्यक्ष रणजित पाटील यांच्या उपस्थितीत झाला. याच कार्यक्रमात आरोग्य आणि शिक्षण क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या प्राथमिक शिक्षकांचा सत्कारही करण्यात आला. मराठी साहित्य विश्वातले ज्येष्ठ कवी नलेश पाटील यांचं काल मुंबईत निधन झालं. ते 62 वर्षांचे होते. गेल्या काही दिवसांपासून ते मधुमेहाने आजारी होते. पाटील यांच्या कवितांमध्ये माणूस, निसर्ग आणि समुद्र हे विषय केंद्रस्थानी होते. त्यांचा एकही कविता संग्रह प्रकाशित झाला नसला तरी कवितांच्या गावा जावे या कार्यक्रमामुळे त्यांच्या कविता लोकप्रिय झाल्या होत्या. त्यांनी काही चित्रपटांसाठी गीतलेखनही केलं होतं. पाटील यांच्या पार्थिवावर आज दुपारी 12 वाजता विलेपार्ले पूर्व इथे अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. टेनिस. अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत काल गतविजेत्या अँडी मरेचं आव्हान उपांत्यपूर्व फेरीत संपुष्टात आलं. काल 5 सेट्सपर्यंत रंगलेल्या अत्यंत चुरशीच्या लढाईत केई निशिकोरीनं मरेचा 1-6, 6-4, 4-6, 6-1, 7-5 असा पराभव केला. महिला एकेरीच्या लढतीत कॅरोलिना प्लिस्कोवानं ॲना कोंजू हिच्यावर 6-2, 6-2 अशी सरळ मात करत उपांत्य फेरीत धडक मारली. अन्य उपांत्यपूर्व लढतीत अग्रमानांकित सेरेना विल्यम्सनं रोमानियाच्या सिमोना हालेपचा 6-2, 4-6, 6-3 असा पराभव करत उपांत्य फेरी गाठली. हवामान. गेल्या काही दिवसांपासून राज्यात पावसाने घेतलेली विश्रांती येत्या 4-5 दिवसात संपेल आणि 13 सप्टेंबर नंतर मान्सून पुन्हा सक्रिय होईल असा अंदाज हवामानशास्त्र विभागाने वर्तवला आहे. येत्या 24 तासात कोकणात काही ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. आसियान देशांबरोबरचे घनिष्ठ संबंध भारताच्या अॅक्ट ईस्ट धोरणाचा परिपाक असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या अनुदानाचा निम्मा वाटा केंद्र सरकारने उचलावा, महाराष्ट्राची केंद्राकडे मागणी.
राजधानी, दुरांतो आणि शताब्दी एक्सप्रेसच्या भाड्यात 9 सप्टेंबरपासून विक्रीनिहाय वाढ करण्याचा रेल्वे मंत्रालयाचा निर्णय. नागपूरमधल्या प्रस्तावित बुद्धिस्ट सर्किट प्रकल्पासाठी केंद्र सरकारकडून 100 कोटी रुपयांचा निधी. ज्येष्ठ कवी नलेश पाटील यांचं प्रदीर्घ आजाराने मुंबईत निधन. आणि अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत गतविजेत्या अँडी मरेचं आव्हान उपांत्यपूर्व फेरीत संपुष्टात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी 11:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.